Hey guys, welcome back to my channel. तर आज ब्लॉग मस्त की स्पेशल असणार आहे, कारण का दसरा आहे. तर दसऱ्यानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी नेहमीप्रमाणे जॉबला जातो, तर रिटर्न मारतो डोंबिवली. तर त्यामधला आपला एक ग्रुप आहे, त्यामध्ये मी नवीनच ॲड झालेलो आहे. तर सो ते लोक बोलतात की एकदम म्हणजे ट्रेनची पूजा वगैरे करायची आहे, सजावट करायचं आहे, एकदम ट्रेनला सजवायचं वगैरे, असं काही नाही, म्हणजे असं बहुतेक काही ना काय बोललेले आहेत. तर सो मी फुल एक्सायटेड आहे बघण्यासाठी आणि तुम्ही पण बघा आणि मी पण पहिल्यांदाच बघतोय. सो खूप मजा येणार आहे. जॉबवरनं सुटतो तर दादरवरनं पण एक ट्रेन आहे, तिथं पण माझा वेगळा ग्रुप आहे, तर तिथं पण मस्त काहीतरी करणार आहेत पूजा वगैरे. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आणि जो कोण नवीन आला असेल त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. Let's see. माहोल देखो माहोल. ए बरोबर लावा ए.
टेप आहे, टेप आहे. अरे टेप दे महेंद्र. ए महेंद्र, टेप दे. नाही, टेप देतोय.
पांढऱ्या.
नाही, हो, नाही.
ए दाखव ना, फोटो दाखव ना. ए भावड्या, फोटो दाखव. मस्त पैकी बरोबर.
खाली पण लाव. नंतर झाल्यावर काढून घेऊन जायचं ना. नंतर झाल्यावर काढून घेऊन जायचं ना.
हा, न्या ना. न्या ना.
कुठे गेला? ए महेंद्र, अरे अगरबत्ती दे.
तोरण आहे काय तोरण? ए, अरे एकच आणलं का रे?
जय शिवाजी.
हे सर्व बॉक्स सर्वांना एक एक आहे आमच्या ग्रुपवाल्यांना. तरी अजून बॉक्स येत आहेत. सो खूप मजा येते आणि फर्स्ट टाइम मी असं बघतोय माहोल, त्यामुळे तर काही सांगू शकत नाही. एकदम खतरनाक वाटतं, मस्त वाटतंय.
थांब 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 थांब, एक मिनिट. आपल्याकडे मीडियावाले आले. इकडे दे, इकडे दे. तू ओटी भरशील काय यांची? एकेकाला ज्याला ओटी भरायला लागेल.
ओटी बिटी काय नाही बाबा,
आपले किती आले? 4, 5, 6, 7 आले.
खूप मस्त वाटतंय.
माहित नाही मला, मी सांगतो ना तुम्हाला.
Let's go.
मी एक एक देऊ का हातामध्ये? एकेकाच्या?
हा दे.
पैसे दिले त्यांना दे, पैसे दिले त्यांना दे.
हा मेन म्हणजे मला पण भेटलेलं आहे बॉक्स.
मोजतोय आणि कोण राहिलाय?
Let's go guys. हा
इसको नहीं जोड़ना, दो है.
9 hours later.
तर गाईस, तर तुम्ही बघितलं असेल सकाळी कसं काय पूजा केलेली आहे आणि कसं काय नाही ते तुम्हाला समजलंच असेल बघून. तर आता एक दुसरा ग्रुप आहे आमचा, तर दादरवरनं ती ट्रेन सुटते 7:14ची काहीतरी 13ची आहे ती. ती आता बघू. हा एक दुसरा ग्रुप आहे, तर सो या ग्रुपमध्ये पण काहीतरी करणार आहेत. सो let see, खूप मजा येईल. खूप मजा येते. मी व्हिडिओ बनवतोय. बांधा लवकर, घे घे लवकर घे, लवकर घे, ते घे लवकर. अरे भाऊ आला, लय लवकर आला.
दसरा गिफ्ट भेटलेला आहे गाईज.
आमचा भाऊ कुठे पाहिजे.
नमस्कार नमस्कार. हा, बोल.
हाय गाई, सगळ्यांना दसरा.
हा, बोल ना. थोडा वेळात आपलं भजन चालू होणार आहे. Let's see guys.
Box वाटलेले याने, त्याचं नाव जितेश चव्हाण आहे.
तिथं आपला बॉक्स वाटप चालू आहे. ज्या ज्या लोकांनी पैसे दिले आणि म्हणजे ग्रुप आहेत ना, त्या लोकांनाच आहे फक्त.
गर्दी करू नका.
गाईज, तर आता मी आलेलो आहे मस्त की घरी आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल असं मला तर एकदम वाटतंय, कारण का, कारण माहोलच तसा होता एकदम खतरनाक. आणि मी पहिल्यांदा असं बघितलं पूजा वगैरे करता ट्रेनमध्ये. प्लस मी आधी बघितलं होतं, पण काय बघितलं होतं ते डायरेक्ट पताके वगैरे लावतात ना, ते मी बघितलं होतं, पण बट मी अशी पूजा करतात हे मी कधी बघितलं नव्हतं. सो बघून एकदम मस्त वाटलं आणि एकदम प्लस त्यामध्ये भजन आणि प्लस आरती वगैरे घेत होते आणि त्यामुळे तो तर माहोल एकदम खतरनाकच होता, तुम्ही बघितला असाल. सो तुम्हाला पण मस्त की आवडला असेल हा ब्लॉग तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट ब्लॉगला आपण भेटू. Let's go.
हे टक टक दे करो सावरिया.